नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सेल्फ स्टडी विथ महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. लेक्चर सुरू करण्या अगोदर एक दोन मिनटं मी तुमच्या घेतो, कारण की आजचं लेक्चर खूप महत्त्वाचं होणार आहे, पण त्या अगोदर जे मी सांगणार आहे ते खूप महत्त्वाचं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपला सेल्फ स्टडी विथ महाराष्ट्राचा एक अगोदरचा यूट्यूब चॅनल होता, तो यूट्यूबने बॅन केला असल्यामुळे आपल्याला हा नवीन चॅनल ओपन करावा लागला, ज्याचं नाव आहे SSWM. जर एकाच नावाचे दोन चॅनल झाले असते तर मग तो आपल्यालाच प्रॉब्लेम झाला असता की नक्की कुठला आपण जी काही इन्फॉर्मेशन घेणार आहोत किंवा जे काही व्हिडिओज पाहणार आहोत, लेक्चर पाहणार आहोत, ते कुठल्या चॅनलवरून बघायचे. सो कन्फ्युजन झालं असतं. त्यामुळे SSWM नावाचा आपला सेल्फ स्टडी विथ महाराष्ट्राचा शॉर्ट फॉर्म करून चॅनल नवीन बनवलेला आहे. सो इथून पुढचे जे काही तुमचे लेक्चर्स असतील, जो काही तुमचं इन्फॉर्मेशन वगैरे असतील, ते सगळे याच चॅनलवर पडतील. सो चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे MIDCचा 1970चा जो ॲक्ट आहे त्याचे मी लेक्चर्स टाकलेले आहेत याच चॅनलला, ॲक्ट वगैरे, ठीक आहे. आणि त्याचं आणखीन लेक्चर्स येणार आहेत. मुलांची मागणी आहे की इंग्लिशमध्ये सुद्धा ॲक्ट घ्या, तर ते सुद्धा मी त्यावर टाकणार आहे. सोबतच प्रश्नसुद्धा टाकणार आहे. आणि नॉन टेक्निकलसाठी जी टेस्ट सिरीज आहे तीसुद्धा आपण अवेलेबल केलेली आहे, ज्याच्यामध्ये नवीन ॲक्ट RTI RTS 1970चा तो ॲक्ट आणि MIDCचा ॲक्ट ह्याच्यासुद्धा त्याच्यामध्ये समावेश आहे. आणि सर्व पूर्णपणे असं ती टेस्ट सिरीज मी तुम्हाला कमी पैशांमध्ये अवेलेबल करून देत आहे. त्यासाठी मला MIDCच्या ग्रुपवर डिरेक्टली मला संपर्क साधा. माझा ह्या म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला ती लिंक दिलेली आहे, ठीक आहे. तर त्या लिंकवरून MIDCचा ग्रुप जॉईन करा आणि तिथे तुम्ही मला डायरेक्टली मेसेज करा, मी तिथे तुम्हाला MIDCची टेस्ट सिरीज देऊन टाकेन, ठीक आहे. आत्ता सगळ्यात व्हिडिओला सुरुवात करायचं म्हटलं तर मग एक तुम्ही IBPSचे पेपर ह्या अगोदर दिले असतील. IBPSच्या पेपरमध्ये तुम्हाला करंट अफेअर्स जे विचारतात ते त्यांचं एक प्रश्न विचारण्याची पद्धत जर तुम्हाला समजली असेल तर ती असे ते की नुकतेच चर्चेत असलेल्या किंवा इतक्यातच चर्चेत झालेल्या अशा पद्धतीचे प्रश्न विचारलेले असतात. सो अशाच पद्धतीचे प्रश्न आणलेले आहेत आणि एवढे इम्पॉर्टंट प्रश्न आहेत की तुम्हाला लगेच म्हणजे वाचल्या वाचल्या समजेल की अरे हा प्रश्न येऊ शकतो, हा प्रश्न येऊ शकतो, अशा पद्धतीचे प्रश्न आणलेले आहेत मी. सो 20 प्रश्न आहेत करंट अफेअरचे. सो ते तुम्ही लिहून घ्या, स्क्रीनशॉट काढा, तुम्हाला हवं ते करा, पण खूपच इम्पॉर्टंट आहेत, त्यामुळे लक्षात ठेवा, ठीक आहे. यावर प्रश्न असणार आणि एक दिवस तुम्ही पेपर झाल्यानंतर तुम्ही कमेंट करून सांगाल की अरे हा प्रश्न आला होता म्हणून, ठीक आहे. तर चला लेक्चरला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या ठिकाणच्या बंदीपोर जिल्ह्यातील आरागाम येथे पहिले मराठी पुस्तकाचे गाव साकारण्यात आलेले आहे? ठीक आहे, पहिले मराठी पुस्तकाचे गाव, तर ते आहे काश्मीरमध्ये.
एक सेकंड, हां, काश्मीरमध्ये. पुढचा प्रश्न आहे, घटनेच्या कलम डॅशनुसार राज्याच्या विधिमंडळाने मंजूर केलेल्या विधेयकाचे प्रत्यक्षात कायद्यात रूपांतर होण्यासाठी त्या विधेयकाला राज्यपालांची संमती आवश्यक असते. तर कलम 200नुसार राज्याच्या विधिमंडळाने मंजूर केलेल्या विधेयकाचे प्रत्यक्षात कायद्यात रूपांतर होण्यासाठी त्या विधेयकाला राज्यपालाची संमती आवश्यक असते. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहूया. भारतीय वायुसेनेने पर्वतीय आणि जमिनीवरील लक्ष्यांवर हल्ल्याचा सराव करण्यासाठी खालीलपैकी कोणता युद्ध सराव आयोजित केला आहे? तर त्याचं उत्तर आहे सिंधुदुर्ग या ठिकाणी तो युद्ध सराव आयोजित केलेला आहे. देशातील पहिला AI जिल्हा कोणता बनलेला आहे? ठीक आहे, 84वा प्रश्न आहे. देशातील पहिला AI जिल्हा हा सिंधुदुर्ग बनलेला आहे. पुढचा प्रश्न पाहून घ्या. योग्य जोडी जुळवा. सातारा जिल्ह्यातील राज्य सरकारने घोषित केलेले गाव, म्हणजे या साईडला ते साताऱ्यातले तालुके दिलेले आहेत किंवा गाव दिलेले आहेत आणि या साईडला ते कोणतं गाव आहे ते दिलेले आहे. ठीक आहे, पारपार, मांघर, धुमाळवाडी, महादरे आणि या साईडला गुलाबाचे गाव, मधाचे गाव, फलांचे गाव, फुलपाखरांचे गाव. तर याचं उत्तर आहे पारपारला गुलाबाचे गाव बोलतात, मांघरला मधाचे गाव बोलतात, धुमाळवाडीला फलांचे गाव बोलतात, महादरेला फुलपाखरांचे गाव बोलतात. तर याचं ऑप्शन आहे 1 2 3 4. ठीक आहे, ऑप्शन बी 1 2 3 4. पुढचा प्रश्न पाहूया. महिलांसाठी सुरू असलेल्या सध्या चर्चेत असणाऱ्या योजना संदर्भात योग्य जोड्या जुळवा. तर यासाठी या साईडला राज्य दिलेले आहेत आणि यासाठी राज्याने घोषित केलेल्या महिलांसाठीची योजना. तर आपली महाराष्ट्राची तर तुम्हाला माहिती असेल लाडकी बहीण योजना. तर या साईडला छत्तीसगडमध्ये महातारी बंधन योजना आहे, हरियाणामध्ये हर घर गृहिणी योजना आहे, हिमाचलमध्ये इंदिरा गांधी प्यारी बहना सुख सन्मान निधी आणि पश्चिम बंगालमध्ये लक्ष्मी भंडार योजना आहे. तर याचं उत्तर आहे डी. नौदलाच्या पहिल्या महिला वैज्ञानिक प्रशिक्षक होण्याचा मान खालीलपैकी कोणाला मिळालेला आहे? तर नौदलाच्या पहिल्या महिला वैज्ञानिक प्रशिक्षक या दिव्या शर्मा आहे. तर याचे उत्तर आहे बी. सध्या चर्चेत असणारे ऑरेंज इकॉनॉमी खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? तर ऑरेंज इकॉनॉमी ही कलेशी संबंधित आहे. सो याच्यामध्ये जाहिरात, उद्योग, संगीत, नृत्य, डिझाईन, फॅशन, ग्राफिक्स, कला, चित्रकला, शिल्पकला अशा प्रकारे 88चं उत्तर आहे डी, म्हणजे सर्व. धनगर समाजाच्या मुलांना चांगल्या इंग्रजी माध्यमांच्या शाळेत शिक्षण मिळवून देणाऱ्या योजनेला कोणते नाव देण्यात आले आहे? तर धनगर समाजाच्या मुलांना चांगल्या इंग्रजी माध्यमांच्या शाळेत शिक्षण मिळवून देणाऱ्या योजनेला यशवंत विद्यार्थी योजना बोलतात. ठीक आहे, थोडं पावसामुळे बाहेरचा आवाज जास्त येत असेल तर थोडंसं ॲडजस्ट करा. चंद्रयान 5 लुपेक्स मोहीम भारताची खालीलपैकी कोणत्या देशासोबत पार पडणार आहे? ठीक आहे, तर चंद्रयान 5 लुपेक्स ही जपान देशासोबत पार पडणार आहे. पुढचा प्रश्न पहा. तापी खोरे महाकाय पुनर्भरण प्रकल्पाच्या सामंजस्य करारावर खालीलपैकी महाराष्ट्र राज्याने कोणत्या राज्यासोबत नुकताच करार केलेला आहे? तर मध्य प्रदेशसोबत हा नुकताच करार केलेला आहे.
पुढचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. 11 मे 2025मध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मालवणमधील जिल्हा सिंधुदुर्ग राजकोट येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य पुतळ्याचं अनावरण करण्यात आले. कुठलं योग्य आहे ते सांगायचं त्यांना. हा पुतळा 11 फुटांचा आणि तो महाराजांच्या देशातील सर्वात उंच पुतळा आहे. 83 फूट उंचीच्या तलवारीसह 91 फूट उंच जमिनीपासून आहे. ऑगस्ट 2024मध्ये याच ठिकाणी 36 फूट पुतळा होता, तो कोसळला होता. प्रसिद्ध शिल्पकार राम सुतार आणि अनिल सुतार यांनी ही भव्य शिल्पाकृती तयार केलेली आहे. खालील विधानांपैकी योग्य असणारे विधाने निवडा. तर याचं उत्तर आहे सर्व. ठीक आहे, सगळ्याच्या सगळे बरोबर आहेत. सॉरी. पुढचा प्रश्न पाहूया. सध्या चर्चेत असणारे पहलगाम हे पर्यटन स्थळ कोणत्या नदीच्या तटावर आहे? तर पहलगाम हे पर्यटन स्थळ लिद्दर नदीच्या तटावर आहे. जयंत विष्णू नारळीकर यांच्या आत्मचरित्राचे नाव काय आहे? तर जयंत विष्णू नारळीकर यांच्या आत्मचरित्राचे नाव आहे चार नगरातले माझे विश्व. देवेंद्र फडणवीस यांनी नुकतेच देवेंद्र फडणवीस यांनी खालीलपैकी कोणत्या ॲपचे लोकार्पण केलेले आहे? तर महाविस्तार ॲपचे लोकार्पण केलेले आहे. राज्याचे नवीन गृहनिर्माण धोरण नुकतेच राज्य मंत्रिमंडळाने जाहीर केले आहे. तर खालीलपैकी याचे ब्रीदवाक्य काय आहे? गृहनिर्माण धोरण नुकतेच राज्य सरकारने जाहीर केलं, त्याचं आहे माझे घर माझे अधिकार. आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्काराची सुरुवात खालीलपैकी कधी झालेली आहे? तर आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्काराची सुरुवात 2005मध्ये झाली, जे दिसत नाही आहे इथे, सो थोडंसं लक्ष द्या. डॉक्टर सुबन्ना अय्यप्पन यांचे नुकतेच निधन झाले. ते कशाशी संबंधित आहे, म्हणजे त्यांचे कुठल्या क्षेत्रामध्ये योगदान आहे? तर मत्स्य व्यवसाय या क्षेत्रामध्ये त्यांचं योगदान आहे. भारतातील पहिला गंगा एक्सप्रेसवे खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे जिथे दिवसा आणि रात्री लढाऊ विमाने उतरू शकतात? तर याचं उत्तर आहे उत्तर प्रदेश. पुढचा प्रश्न पाहू शकता, निर्माता देश आणि त्याचे तंत्रज्ञान इथे विचारलेले आहे. तर याचं उत्तर आहे रशिया, फ्रान्स, अमेरिका, इस्रायल. इथे या साईडला देश दिले आहे, या साईडला तंत्रज्ञान. याचं उत्तर आहे रशियाने सुखोई 30, ठीक आहे, फ्रान्सने मिराज 2000, अमेरिकाने MQ-9B drone आणि इस्रायलने हेरॉल्ड ड्रोन असं उत्तर आहे. तर याचं 1 2 3 4 डी उत्तर आहे. ठीक आहे, तर हे आजचे 20 प्रश्न जे तुम्हाला नुकतेच आणि इतक्यात चर्चेत असलेल्या अशा प्रकारचे प्रश्न विचारलेले आहेत. ठीक आहे, अगदी तुम्ही पाहिलं असेल 11 मे 2025च्या जवळजवळचे प्रश्न विचारलेले आहेत मी तुम्हाला. ठीक आहे, तर असाच व्हिडिओ आपण उद्यासुद्धा टाकणार आहोत. सो चॅनलला सबस्क्राईब करा आणि मी ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या सगळ्या लक्षात ठेवा आणि पुढील अपडेटसुद्धा तुम्हाला याच चॅनलवर मिळून जाईल. टेस्ट सिरीज जर जॉईन करायची असेल तर तुम्ही MIDCच्या ग्रुपला जॉईन व्हा, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ॲक्टची टेस्ट सिरीजसुद्धा अवेलेबल करून देणार आहे इंग्लिशमध्ये. ठीक आहे, सो ती टेस्ट सिरीजसुद्धा तुम्हाला मी देईन. तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा तुम्हाला आणखी काय हवं आहे. सो त्या कमेंटनुसार आपण लेक्चर बनवत जाऊ. ठीक आहे, धन्यवाद.